नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. जो काही सप्टेंबर महिन्याचा हप्ता आहे तो लवकरच लाडक्या बहिणींच्या आधार लिंक बँक खात्यात वितरित होण्यास सुरुवात होणार आहे. त्यासंबंधीचा एक शासन निर्णय देखील प्रसिद्ध झाला आहे, तर तो आपण आता पाहू.
आता आपण पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत हा महाराष्ट्र शासन यांचा निर्णय आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग, शासन निर्णय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी अनुसूचित जाती घटकांकरिता सन 2025-26 आर्थिक वर्षात मागणीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी 3960 कोटी इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. तर असा हा शासन निर्णय आहे. याखालीही त्यांनी विविध बाबी दिल्या आहेत. आपल्याला त्या पाहायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा शासन निर्णय देण्यात आलेला आहे. तर आता या शासन निर्णयानुसार लवकरच दिवाळी अगोदर लाडक्या बहिणींच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे लाडकी बहीण योजनेचे पैसे येतील. तसेच ज्या लाडक्या बहिणींनी eKYC झाली आहे त्यांनाही या सप्टेंबर महिन्याचे पैसे मिळणार आहेत व ज्या लाडक्या बहिणींची eKYC झालेली नाही अशाही सर्व लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचे पैसे हे त्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये मिळणार आहेत. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.